त्या पद्धतीचं त्यांनी कॅम्पेन चालू केलंय आणि याचं मूळ त्यांनी असं धरलंय की महाराष्ट्रात महिला गायब होण्याची संख्या वाढते आणि यामुळे Ladki Bahin Yojana एकीकडे तुम्ही महाराष्ट्रात घेऊन जात असताना काँग्रेसकडनं आता लापता लेडीज हे कॅम्पेन चालू केलं गेलं.
नाही, हे तर खोटारडे आहेत इतके. काँग्रेसवाले तर काही सांगू नका. काँग्रेसवाले इतके नीच झाले आहेत, ते खाली गेले आहेत. मला तर त्याचा विश्वास राहिला नाही. काय बोलतील, काय तयार करतील. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana जे 2.5 कोटी बहिणींना खऱ्या अर्थाने एक 18,000 रुपये वर्षाची ओवाळणी टाकताय. बघा, महायुतीचं सरकार 18,000 रुपये महिन्याची वर्षाची ओवाळणी टाकताय. दोन बहिणींना एका घरात 36,000 रुपये मिळणार आहे. त्यांना बद्दल म्हणतात भीक टाकता का? कर्नाटकमध्ये यांनी अफिडेविट घेतले होते. तुम्ही राहुल गांधींनी 8,500 रुपये महिना खटाखट म्हटलं होतं, तेव्हा तुम्हाला काही वाटलं नाही. आणि आज आमचं सरकार देत आहे, आमचं सरकार आमच्या बहिणींना मजबूत करताय. त्यामुळं यांची आता जीवावर आली आहे, यांना निवडणुका हारतो म्हणून दिसताय, त्यामुळे योजनेला बदनाम करताय. आणि एक काँग्रेसच्या नेत्याने अधिकृत भूमिका मांडली की महाराष्ट्रात काँग्रेसचं सरकार आलं तर आम्ही मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana बंद करू. यांना 45,000 कोटी रुपये मुख्यमंत्री माझी लाडली बहिणीच्या थेट अकाउंटमध्ये घेतलेले नको आहेत. त्यांना 45,000 रुपये कोटी थांबवायचे आहेत आणि मग त्याच्यामधनं भ्रष्टाचार करून 10% पैसे खायचे आहेत. हा त्यांचा मूळ उद्देश आहे. आणि म्हणून मला असं वाटतं काँग्रेस पार्टी थेट योजनेला कधी विरोध करतं, कारण थेट पैसे जातात. किसान सन्मान योजनेचा विरोध करतील, पीक विमाच्या योजनेचा विरोध करतील, मुख्यमंत्री माझी लाडली बहिणीचा विरोध करतील, कारण त्यांना पैसे खायला मिळत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं या मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजनेच्या 2.5 कोटी बहिणी ज्यांच्या विरुद्ध काँग्रेस पार्टी म्हणताय की आम्ही योजना बंद करू, त्यांना 10 लाखाचे भाव दाखवल्याशिवाय आमच्या बहिणी राहणार नाही. नाही, असं आहे, एवढं आव्हान असूनही आम्ही त्या ठिकाणी बऱ्यापैकी विधानसभेत समोर आहे. जर आपण विधानसभा वाईज जर लोकसभेचे आकडे घेतले तर बऱ्यापैकी आम्ही समोर आहे. एवढं त्या ठिकाणी खोटारडेपणाचं वातावरण महाविकास आघाडीने या महाराष्ट्रात तयार केलं, तरी या महाराष्ट्रामध्ये आम्ही आता लोकसभेतही विधानसभेचा विचार केला, विधानसभा वाईज, तर आम्ही फार पुढे आहोत. आणि आता तर पुन्हा एकदा खोटारडेपणा उघड झाला आहे. मागासवर्गीय समाजामध्ये माहीत झाला की हे खोटं बोलले मोदींच्या नावाने. आदिवासी समाजामध्ये माहीत झाला की काँग्रेस खोटं बोलली आहे. त्या ठिकाणी आमच्या बहिणीला माहीत झाला आहे की काँग्रेसने जे आश्वासन दिलं 8,500 रुपये खटाखट खटाखट देऊ, राहुल गांधी म्हटले होते, त्या ठिकाणी खोटारडेपणा झाला. त्यामुळं आता महाराष्ट्राचं वातावरण हे बऱ्यापैकी महायुतीच्या बाजूने आहे. आमच्या महाराष्ट्र सरकारने खूप चांगलं काम केलं, मोदीच्या 100 दिवसाच्या सरकारने चांगलं काम केलं. शेवटी विकासावर आम्ही मत मागतो आहे. मला विश्वास आहे महाराष्ट्राची जनता विकासावर मत देईल आणि पुढच्या काळात महायुती प्रचंड ताकदीने.
नाना पटोलेंनी असं म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागायला हवी महाराष्ट्रातील वोट जिहाद असा प्रकारच नसतो आणि त्यांनी भारतीय संविधानाला हात लावला.
देवेंद्रजींनी असं म्हटलं, आम्ही कधीही या देशातल्या कुठल्याही धर्माच्या विरुद्ध नाही, कुठल्याही समाजाच्या विरुद्ध नाही, पण ज्या पद्धतीनं मतं झालेत धुळेमध्ये बघा, 5 विधानसभेत आम्हाला 1,85,000ची लीड आहे आणि जेव्हा धुळे मध्ये आली, म्हणजे मालेगाव मध्ये आली, तेव्हा 1,90,000 मतं एकाच विधानसभेत एका पक्षाला मिळतात. म्हणजे 1,95,000 मतदानापैकी 1,90,000 मतं जेव्हा एक पक्षाला मिळतात तेव्हा विचार येतो माणसाला की आपण जे काम करतो, मोदीजींनी 6.5 कोटी लोकांना अन्न दिलं, कधी हिंदू मुस्लिम शीख ईसाई बघितलं नाही. आपण आता 44 लक्ष शेतकऱ्यांना वीज दिली, मोफत वीज दिली, कधी आमच्या सरकारने बघितलंय कोण लाभार्थी आहे? आमच्या लाडक्या बहिणी ज्या 2.5 कोटी या महाराष्ट्रात असणार आहेत त्यांनाही कधी बघितलं नाही हिंदू मुस्लिम आम्ही. पण अशा वेळी जेव्हा आमची प्रतिष्ठा पणाला लागतं तेव्हा मात्र काही मतं असे असतात जे फक्त भाजप चालत नाही, जे फक्त मोदी चालत नाही, जे फक्त अमितभाई चालत नाही, या आधारावर आमच्या विरुद्ध जातात, विकास पाहत नाही. त्याबद्दल आम्हाला वाईट वाटतं की असा कसा वोटचा असा निर्णय होतो, असं कसं या ठिकाणी केलं जातं. 1,95,000 पैकी 1,90,000 मतं काँग्रेस, म्हणून थोडं वाईट वाटतं. हाच प्रश्न.
काँग्रेसकडे खचून जाऊ नका, ज्या पद्धतीने लोकसभेचे रिझल्ट आले त्यामुळे खचून जाऊ नका अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना त्यांनी संबोधित केलंय. याचा अर्थ भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनोबल खचलंय का लोकसभेच्या निकालांमुळे?
बिलकुल खचलं नाही आहे. त्यांनी हे सांगितलं की जरी महाराष्ट्रामध्ये 2 लक्ष मतांनी आम्ही मागे राहिलो, 2 कोटी 50 लाख मतं महाविकास आघाडीला आहे, 2 कोटी 48 लाख मतं महायुतीला आहे, 2 लक्ष मतांनी आम्ही मागे राहिलो, मुंबईत 2 लक्ष मतांनी पुढे आहोत. पण जो त्या ठिकाणी आम्हाला एक अपेक्षा होती, महाराष्ट्रामध्ये प्रचंड सीट जिंकू, लोकसभेत आम्ही चांगले येऊ, आम्ही थोडे कमी राहिलो. पण सरकार देशामध्ये मोदींचं आलं आहे आणि मोदीचं सरकार 2029 जून पर्यंत आहे. त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की 2029 जून पर्यंत जर देशामध्ये मोदींचं सरकार आहे तर प्रचंड ताकदीने पुन्हा कामाला लागा आणि पुन्हा या ठिकाणी या महाराष्ट्राला प्रचंड ताकद द्या, प्रचंड ऊर्जा पक्षामध्ये तयार करा आणि दोन्ही सरकारचे कामं घरोघरी पोहोचवा.
भूमिका नेमकी अधिकृत भाजपची काय असणार आहे? कारण उत्तर प्रदेशमध्ये काही मंदिरांमधून चांद बाबा म्हणून, चांद मिया म्हणून मूर्ती हटवण्यास सुरुवात झाली. हे प्रकरण किती गंभीर वाटतं?
नाही, साईबाबा हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आहे. लाखो लोक त्या ठिकाणी नतमस्तक होतात आणि त्यांचा मूड शोधून त्यांना कुणी कुणी आपापल्या पद्धतीने साईबाबाबद्दल अनादर व्यक्त करत असतील तर मला वाटतं हा घोर अपमान आहे. साईबाबाला मानणारा भक्त, माझ्यासारखा कार्यकर्ता जो 26 एप्रिलला प्रत्येक वर्षी 29 वर्षापासून मी साईबाबाच्या दर्शनाला जातो. 29 वर्षापासून साईबाबाच्या दर्शनाला जातो, 29 वर्ष, 26 एप्रिल.
सिद्धार्थ मोकळे वंचित.
भूमिका नेमकी अधिकृत भाजपची काय असणार आहे? कारण उत्तर प्रदेशमध्ये काही मंदिरांमधून चांद बाबा म्हणून, चांद मिया म्हणून मूर्ती हटवण्यास सुरुवात झाली. हे प्रकरण किती गंभीर वाटतं?
नाही, साईबाबा हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आहे. लाखो लोक त्या ठिकाणी नतमस्तक होतात आणि त्यांचा मूळ शोधून त्यांना कुणी कुणी आपापल्या पद्धतीने साईबाबाबद्दल अनादर व्यक्त करत असतील तर मला वाटतं हा घोर अपमान आहे. साईबाबाला मानणारा भक्त, माझ्यासारखा कार्यकर्ता जो 26 एप्रिलला प्रत्येक वर्षी 29 वर्षापासून मी साईबाबाच्या दर्शनाला जातो. 29 वर्षापासून साईबाबाच्या दर्शनाला जातो, 29 वर्ष, 26 एप्रिल.
सिद्धार्थ मोकळे वंचित की भारतीय जनता पार्टी खूप मोठी हाजमा पार्टी आहे, विरोधी पक्षांना हजम करून टाकणारी पार्टी आहे, अशा प्रकारची स्टेटमेंट आज भाषणामध्ये त्यांनी केली.
अहो नाही, असं तुम्ही बात म्हणजे काय बोलले, भारतीय जनता पार्टी ही आमच्या कार्यकर्त्यांना प्रचंड ताकद देणारी पार्टी आहे. आमच्या पार्टीमध्ये जे आले, ज्यांनी आमच्या संघटनेचं चांगलं काम केलं, आमच्या संघटनेमध्ये ज्यांनी उत्कृष्ट काम केलं, असे हजारो कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते आहेत. पण काही लोक असे आहेत ज्यांना भारतीय जनता पार्टीने सन्मान दिला, पद दिले, प्रतिष्ठा दिली आणि कुठल्या तरी विधानसभेला आत्ताच लढायचं आहे म्हणून काही लोक बाहेर चालले,
काँग्रेसकडनं
काही लोक बाहेर चालले. माझं असं मत आहे की माननीय आमच्या नेतृत्वाचं म्हणणं असं आहे की भाई आज नाही का उद्या भारतीय जनता पार्टी आपल्याला प्रचंड ताकद देणार आहे. आमचं म्हणणं एवढं आहे की भाजप आपल्या पाठीशी असताना काही लोक विधानसभेच्या निवडणूक करता वेगळा प्रयत्न करतात आहे. त्यांच्याबद्दल आमचं म्हणणं आहे की आता ठीक आहे, मग आता काय करावं.
तुम्ही समजावणार आहात का? कारण यावेळी त्यांचा बुरखा वाटपाचा कार्यक्रम त्यांच्याच मतदारसंघामध्ये.
नाही, आम्ही कुठं मुस्लिम समाजाच्या विरुद्ध आहे, आम्ही कुठं बुरखा वाटपाच्या विरुद्ध आहे, आम्हाला काही त्याचं मनाचं नाही आहे. या देशामध्ये राहणारा देशप्रेमी मुस्लिम समाजाबद्दल आमचं मत नाही, पण अकोल्यासारख्या शहरामध्ये, अमरावतीमध्ये, नागपूरमध्ये, मालेगावमध्ये बांगलादेशामध्ये जे प्रकरण झालेत, आता उठाव झाला, त्यामध्ये जे काही हिंदू बद्दल झालं त्याचं समर्थन करणारे व्हिडिओ फिरतायत. याला काट डालेंगे, उसको काट डालेंगे, उसको देख लेंगे, असे व्हिडिओ काही लोक जाणीवपूर्वक आपल्या समाज विरोधी लोक टाकतायत. त्याच्याबद्दलचा मूळ प्रश्न आहे आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी लढावं लागत आहे की देशात राहून, महाराष्ट्रात राहून, महाराष्ट्राच्या हिंदू समाजाबद्दल, देशातल्या हिंदू समाजाबद्दल त्या ठिकाणी ज्या पद्धतीने मार काट पिटोचे व्हिडिओ तयार होतात त्याबद्दलचा आमचा प्रश्न आहे.
काँग्रेसकडनं एक कॅम्पेन चालू केलंय.
काँग्रेसचा मुख्यमंत्री असणार.
कोणी बघा, उद्धव ठाकरेची हालत बघा, ते कटोरा घेऊन फिरतायत मुख्यमंत्री पदाकरता. शरद पवार साहेब बोलायला तयार नाही. काँग्रेस आता स्वतःला मुख्यमंत्री पद मागताय. शरद पवार साहेबांना सुप्रियाताईला मुख्यमंत्री करायचं आहे आणि काँग्रेसला वडेट्टीवार साहेबांना करायचं आहे, नाना पटोलेला करायचं आहे, बाळासाहेब थोरातला करायचं आहे, पृथ्वीराज चव्हाणला करायचं आहे. खरं तर आता उद्धव ठाकरेंचा मूळ प्रश्न आहे की ते बघतात आहे कोणीतरी मला जाहीर करतील, कोणीतरी मला जाहीर करतील, कोणीतरी मला येतील, मला मुख्यमंत्री म्हणतील. मग आता उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे तुम्ही सकाळी जाऊन, किंवा त्यांचे कोणी असणारे बोलणार त्यांना विचारलं पाहिजे की नाना पटोले मुख्यमंत्री पद मागतायत, पृथ्वीराज चव्हाण जाहीर बोलतायत, त्यावर उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया काय आहे? ते तर मुख्यमंत्री पदाकरता गेले, ते तर हिंदुत्व सोडून गेले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचा विचार सोडून काँग्रेसशी गठबंधन केलं. बाळासाहेबांनी म्हटलं होतं, ज्या दिवशी हिंदुत्व सोडा लागेल, ज्या दिवशी काँग्रेसचा हात पकडावा लागेल, त्या दिवशी आमची शिवसेना बंद करून टाकू. हे तर काल नागपूरमध्ये ज्यांच्या याच्यावर 100-100 कोटीचे आरोप आहे, एक तर आमदार असे होते नागपूरचे ज्यांनी तर 150 कोटी रुपयाचा शेतकऱ्याचे पैसे खाल्ले म्हणून त्याला कोर्टाने जेल केली. त्याचे स्तुतीस्तुम्न उधळून उद्धव ठाकरे नागपूरमधून आले. म्हणजे मला वाईट वाटतं, ज्या काँग्रेसच्या आमदारावर गुन्हा सिद्ध झाला, 5 वर्षाची जेल झाली, त्यांच्या डायसवर जाऊन उद्धव ठाकरे मताच्या राजकारणाकरता मुख्यमंत्री बनण्याकरता स्तुतीस्तुम्न उधळून आले, याचं वाईट वाटतं आम्हाला. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबाबद्दल आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या नेतृत्व त्यांनी जे काँग्रेसच्या घरी गहाण ठेवलं आहे याच्याबद्दल महाराष्ट्राला खरी चिंता आहे.
आज अमित शहा
स्थळाबद्दल, अशा संस्थानाबद्दल अशा पद्धतीने जर कुठे होत असेल तर मला वाटतं हे मोडून काढलं पाहिजे, संपवून टाकलं पाहिजे.
वंचितचे नेते सिद्धार्थ मोकळे असे म्हणतायत की उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी देवेंद्र फडणवीस 12 वाजता गेले होते, संजय राऊत वरिष्ठ नेत्यांना भेटलेले आहे, किती तथ्य?
मला वाटते महाविकास आघाडीने काँग्रेस खास करून आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी ही पुंगी सोडलेली वाटतं, कारण त्यांना उद्धव ठाकरेंना बदनाम करायचा आहे, त्यांना मुख्यमंत्री पद द्यायचं नाही आहे. मला वाटतं काहीतरी जे शरद पवार गटाचे वॉर रूम चालतात किंवा काँग्रेसचे वॉर रूम चालतात, जे पेएबल आहे, पेडवाले आहेत, पेड वर्कर आहे, त्यांनी तयार करून निश्चित तयार केलेली भूमिका असावी जर असं असेल तर. आणि वंचितनं जर म्हटलं असेल तर वंचित बघा लोकसभेच्या पहिले जास्तीत जास्त त्यांची मैत्री ही उद्धव ठाकरेंची होती. तर मला वाटतं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचं नाही, उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतनं धीरे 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 त्यांचा महाविकास आघाडीतनं कार्यक्रम करायचा, बाजूला करायचं आणि उद्धव ठाकरेला एकटं पाडून पुन्हा बदनाम करायचं. देवेंद्रजींना लपून छपून भेटायची गरज नाही, देवेंद्रजी काही उद्धव ठाकरेला भेटले नाही. हा नुसता महाविकास आघाडीच्या दोन पक्षांनी, काँग्रेस आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा जाणीवपूर्वक योजनाबद्ध पद्धतीने तयार केलेला नरेटिव्ह आहे.
सर, काँग्रेसकडनं एक
ही मीटिंग तिकीट वाटपाची नव्हती. ही मीटिंग फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद होता. या महाराष्ट्रात 9700 पदाधिकाऱ्याशी मोदी माननीय अमित भाईंनी 6 बैठकीमधून संवाद केला आहे, मूलमंत्र दिला आहे, बूथवर काम करण्याचा मूलमंत्र दिला आणि बूथवर काम करण्यामध्ये आम्ही आमचे बूथ कसे जिंकू, लोकसभेत आम्ही ज्या बूथवर मागे आहोत त्या बूथवर केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना ज्या जनतेच्या भल्याकरता आम्ही काय केलं, आम्ही जनतेचे मतं घेतले आहे, आम्ही मतं घेतले आहे, आम्ही मताचे दान घेऊन पळून जाणारे लोक नाही आहोत. आम्ही मताचं कर्ज घेतलेलं आहे आणि मताचं कर्ज इमानदारीनं काम करून परत करतो आहे. या भूमिकेतनं आम्ही जनतेकडे जाऊ आणि जनतेचे मतं घेऊ. लोकसभेत जे काही आम्ही कमी पडलो तिथं आम्ही पुन्हा काम करू आणि इमानदारीने महाराष्ट्रामध्ये पुढे जाऊ, इमानदारीने जाऊ, बेईमानी करून जाणार नाही. काँग्रेस सारखे आम्ही त्या ठिकाणी लबाड कामं करणार नाही, खोटं बोलणार नाही. जे कामं केले ते जाऊ आणि मला विश्वास आहे महाराष्ट्राची जनता महायुतीला निवडून देईल.
शेवट एक एक आमदार उमेदवाराला तिकीट देणार.
मी मागेही सांगितलं, महायुतीचाही फॉर्म्युला हाच आहे की ज्या ठिकाणी महायुतीचा जो पक्ष जिंकेल त्या पक्षाला ती सीट मिळेल, ज्या ठिकाणी आमचे आमदार जिंकतील त्यांनाही सीट मिळेल. शेवटी हा निर्णय चंद्रशेखर बावनकुळे करत नाही, हा निर्णय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड करतं. त्यामुळं कुणाला तिकीट मिळेल कुणाला नाही तिकीट मिळेल हे चंद्रशेखर बावनकुळेचा विषय नाही आहे, हा विषय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाचा आहे.
2000 रुपये देऊ, विरोधाभास आहे.
सर, हिंदी में.
हिंदी में बताइए सर.
हे खोटारडे आहेत बघा, हे महाविकास आघाडीचे नेते आहे ना, राष्ट्रवादी शरद पवार वेगळे बोलतात, एकीकडे म्हणतात आम्ही योजना देऊ, एकीकडे म्हणतात योजना बंद करू, एकीकडे तीन पार्ट्या वेगवेगळ्या बोलतात. काही तर योजनेचे फॉर्म भरतात, काही बाहेर येऊन सांगतात योजना बरोबर नाही आहे. हे खोटारडे आहेत. हे मी दाव्याने सांगतो, महाविकास आघाडी जर महाराष्ट्रात आली तर मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana बंद करतील, शेतकऱ्याला देवेंद्रजींनी दिलेलं वीज बिल माफी हे रद्द करतील. हे जर आले तर महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारच्या 15-16 योजना बंद करतील. जसं उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना केंद्र सरकारच्या मोदींच्या 15 योजना बंद केल्या होत्या. आता पुन्हा हेच षडयंत्र आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडी महाराष्ट्राचा बट्ट्याबोळ करेल, 14 कोटी जनतेचं नुकसान करेल, महाराष्ट्राच्या विकासाचं नुकसान करेल आणि म्हणून आम्ही जनतेमध्ये जातो आहे आणि महायुतीला डबल इंजिन सरकारला मत मागतो आहे.
हिंदी में.